सध्या शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू झाली आहे. बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांकडे पैसा नसल्याने मिळेल त्या दरात शेतकरी शेतमाल हा विकत आहे. एकीकडे शेतकऱ्यांनी साठवलेल्या सोयाबीनला सध्या फार कमी बाजारभाव मिळत आहे, दुसरीकडे मात्र सोयाबीनच्या बियाणे किमती दुप्पट झाल्या आहेत. अजूनही सोयाबीनला समाधानकारक दर मिळत नसल्याने सोयाबीन उत्पादक शेतकरी सोयाबीनला पर्यायी पीक घेण्याच्या तयारीला लागले आहेत. नुकतंच लोकसभा निवडणुकीत सोयाबीन उत्पादक भागात शेतकऱ्यांनी मतदानातून आपला राग हा सरकारला दाखवला आहे. तरीही याचा सोयाबीन दरावर काही एक फरक पडला नाही. मग काय आहे सोयाबीन बाजारातील स्थिती? सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे आणि शेतकऱ्यांनी साठवलेलं सोयाबीन लोकसभा निवडणुकीत नेत्यांना महागात पडलं का, याचीच माहिती या व्हिडिओतून मी तुम्हाला देणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola तुमचे स्वागत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या अनेक पिकांचे अपडेट आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. हे मात्र नक्की आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडत आहेच. नुकतेच चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि हे सगळं शक्य झालं तुमच्या पाठिंब्यामुळे. असंच पाठिंबा कायम देत राहा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. सुरुवातीला पाहूयात सोयाबीनला सध्या बाजार समितीत किती दर हा मिळत आहे. सध्या सोयाबीनला सरासरी बाजारभाव हा चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. सोयाबीनला बाजारभाव हा हमी भावाच्या देखील खाली मिळत आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. सध्या सोयाबीनला सरासरी भाव हा चार हजार तीनशे रुपयांपर्यंत मिळत आहे. बाजार समितीत सोयाबीनला कमीत कमी भाव हा तीन हजार रुपयांपासून ते चार हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळत आहे. सोळा जून रोजी सिल्लोड बाजार समितीत सोयाबीनला भाव हा सरासरी चार हजार चारशे तर शेवगाव बाजार समितीत चार हजार दोनशे आणि वरोरा बाजार समितीत सोयाबीनला बाजारभाव हा चार हजार शंभर रुपये मिळाला आहे. यावर सोयाबीनचे भाव सरकत नसल्याने सोयाबीन उत्पादक शेतकरी मिळेल त्या दरात सोयाबीन विकत आहे. केंद्र सरकारकडून दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षात सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल एवढा हमी भाव जाहीर करण्यात आला. असं असलं तरी एप्रिल महिन्यापासून सोयाबीनला महाराष्ट्रात प्रति क्विंटल जो दर मिळाला तो हमी भावापेक्षाही कमी होता. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यात दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सहासष्ट लाख एकोणऐंशी हजार मेट्रिक टन उत्पादन झालं होतं. तर राज्यात दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात पन्नास लाख चोपन्न हजार हेक्टरवर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड करण्यात आली. त्यातून पंचेचाळीस लाख बहात्तर हजार मेट्रिक टन उत्पादन झालं. जवळपास मागील पंचवीस वर्षापासून शेतकरी सोयाबीनचे उत्पादन घेऊ लागला आहे. सोयाबीनचे उत्पादन मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील शेतकरी आणि मध्य प्रदेशातील शेतकरी घेत असतात, कारण सुरुवातीला सोयाबीनला चांगला भाव हा मिळायचा, पण आता भाव जवळपास दोन ते तीन वर्षांपासून घसरले आहेत. मुळात महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या सोयाबीन प्रामुख्याने पिकवलं जातं. सोयाबीनचे भाव हे बाजार ठरवतं. आतापर्यंत एकदा म्हणजेच दोन हजार एकोणीस मध्ये सोयाबीनच्या भावात विक्रमी वाढ झाली होती, पण त्यासाठी आंतरराष्ट्रीय बाजारात जास्त करून जबाबदार होता. सोयाबीन बाबतीत केंद्र सरकारने आयात निर्यातीच्या धोरणात सरकारने हस्तक्षेप केला. थोडक्यात काय, तर सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्क कमी केल्यामुळे सोयाबीनचे दर घसरले आणि ज्या वाढत्या वेगाने सोयाबीनचे दर घसरले अगदी त्याच वेगाने मराठवाड्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीत मतदानातून आपला राग दाखवला. दोन हजार एकोणावीस नंतर सोयाबीनला चांगला भाव न मिळाल्यामुळे या आठही मतदारसंघात राहणारा सोयाबीन उत्पादक शेतकरी नाराज होता. जालना रावसाहेब दानवे, बीड पंकजा मुंडे, धाराशिव अर्चना पाटील, लातूर शिवाजीराव काळगे, सोलापूर राम सातपुते, परभणी महादेव जानकर, शिर्डी सदाशिव लोखंडे, नांदेड प्रताप पाटील चिखलीकर या नेत्यांना मतदानातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी चांगलाच राग हा दाखवला आहे. कारण शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करून शेतमाल आयात करत स्थानिक शेतमालाला म्हणजेच सोयाबीनला भाव न मिळाल्याने शेतकऱ्यांनी हा राग दाखवला. नगदी पीक म्हणून शेतकरी मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाची लागवड करत असतात, परंतु याच नगदी पिकाला म्हणजेच सोयाबीनला कवडीमोल दरात शेतकऱ्यांना विकावं लागत आहे. शेतकरी बियाणे खरेदी करण्याची तयारी करत आहे, त्यात सोयाबीन बियाणे देखील दुप्पट किंमत झाली आहे. सोयाबीनचे भाव चार हजारांवर तर बियाणे आठ हजारांवर अशीही काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे नेमकं करावं तरी काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष आता सरकारने करू नये असं देखील शेतकरी म्हणतायत. सरकारकडून आणि नवीन कृषी मंत्र्यांकडून शेतकऱ्यांना आता अनेक अपेक्षा लागल्या आहेत. आता लवकरच विधानसभा निवडणुका जाहीर होतील, त्यात शेतकऱ्यांचा राग घालवण्यासाठी सरकार काही पाऊल उचलते का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय सरकार घेईल का हेही येणारी वेळच ठरवेल. बाकी भाव घसरल्याने बरेच शेतकऱ्यांनी यंदा सोयाबीनला पर्यायी पीक म्हणून शोधले आहे. तुम्ही तुमची सोयाबीन विकली आहे का आणि यंदा तुम्ही शेतात सोयाबीन लागवड करणार आहेत का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.